थंड शहर अशी ओळख असलेल्या नाशिकचा पारा देखील आता यंदा चांगलाच वाढलेला पाहायला मिळतोय. शहरातील तापमानाचं सातत्यानं वाढ होत असल्यानं आता त्याचे पडसाद देखील उमटू लागलेत. उन्हाच्या तडाख्यामुळे शहरातील तापमानानं चाळीशी गाठली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून नाशकातील शाळांचा जी वेळ आहे ती वेळ बदलण्याची शक्यता आहे. दुपारच्या सत्रातील शाळांच्या वेळापत्रकात बदल करून त्या सकाळच्या सत्रात भरवण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. तसंच वाढत्या तापमानामुळे पुढील बहात्तर तास नागरिकांना सावधानतेचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला. खरं तर हिवाळ्यामध्ये आपण प्रत्येक वेळेस बघत असतो निफाडचा ता-, पारा जो असतो तो सगळ्यात कमी असतो राज्यामध्ये आणि या निफाडच्या तापमानाची चर्चा नेहमी होत असते, नाशिकच्या थंड तापमानाची चर्चा होत असते. पण हिवाळा संपून आता उन्हाळा सुरू झाला आणि आता उन्हाची चर्चा, तापमानाची चर्चा सुरू आहे.